अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत आले आहे, तेव्हा तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या भविष्याची जी तुला आशा आहे ते पूर्ण करणारे आशीर्वाद मी आज तुझ्यापर्यंत घेऊन आलो आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. तू ज्या चिंतेत आहेस ती चिंता दूर करणारे हे आशीर्वाद नक्कीच तुला तुझ्या कार्यापर्यंत नेतील आणि ते कार्य देखील पूर्ण होईल. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जे तू काही कष्ट करत आहेस ते सर्व काही मी पाहत आहे. तुम्हाला ती आर्थिक वाढ हवी असल्याने तुम्ही ते प्रयत्न करत आहात आणि तुम्हाला त्यात खूपच लवकर मोठे यश प्राप्त होणार आहे. तुमचे भविष्य उत्तम होणार यात शंका बाळगू नका, कारण तुम्ही जे काही कर्म करत आहात त्याच दिशेने तुमच्याकडे धावत येणारे यश येत आहे. कारण तुम्ही जितकी प्रगती करण्यासाठी ते परिश्रम घेत आहात ते देवापासून लपलेले नाही. देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास असेल तर या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांपर्यंत त्याला शेअर करा. नक्कीच तुम्ही भाग्यवंत व्हाल. जो कोणी स्वामी प्रिय भक्त या संदेशाला शेअर करेल त्याची मनोकामना स्वामी लवकरच पूर्ण करोत. स्वामी म्हणतात, बाळा, मी जेव्हा तुझ्या बाजूने कार्य करत आहे तेव्हा कुठलीही कोणीही कितीही अडचण आणण्याचा प्रयत्न जरी केला तरी तो त्यात सफल ठरणार नाही. त्याचे प्रयत्न असफल होतील, कारण जिथे माझा भक्त तो प्रिय त्या कार्यासाठी इतके श्रम घेत आहे, इतकी धडपड करत आहे, ते मी सर्व काही पाहत आहे आणि त्या दिशेने येणारे आशीर्वाद त्याच्याकडे नक्कीच येतील याची खात्री मी त्याला देत आहे. तर कुणीही तुमच्या कितीही विरोध जरी केला तरीही तुमच्या सोबतीला तुमचा देव सतत उभा आहे हे विसरू नका. तुमचे परिश्रम योग्य तऱ्हेने आणि योग्य वेळेवर सुरू आहेत हे विसरू नका. देव तुमचा पाठीराखा आहे, तेव्हा कसल्याही कमतरता तुम्हाला पुढील काळात भासणार नाहीत.
देव म्हणतात, बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येत आहे. तुला जी काही कमतरता आज तुझ्या आयुष्यात भासत आहे ती पुढील काळात नक्कीच नसेल, यावर विश्वास ठेव. स्वामी माऊली जेव्हा तुमच्यासाठी कार्य करत आहे, तुम्हाला तो धीर देत आहे, तर तुम्हाला कुठेही काळजी करण्याचे काहीही असे उरत नाही. स्वामी माऊलीवर सगळं काही निशंक सोपवा आणि आपले कर्म करत पुढे चालत राहा. तुम्हाला ते मोठे यश प्राप्त होणार आहे, कारण देवांची तशी इच्छा आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. चुकीच्या मार्गाने देव तुम्हाला कधीही वळू देणार नाहीत. कितीही प्रलोभने तुमच्या पुढे आलीत तरीही देव तुम्हाला त्या चुकीच्या मार्गावर जाऊ देणार नाहीत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी जाणतो ते तुझे कर्म, मी जाणतो ते तुझे शुद्ध अंतःकरण आणि त्यात तू मला बसवून ठेवले आहे, तर मी तुझ्यापासून वेगळा नाही हे विसरू नकोस. बाळा, माझे प्रेम, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच येत आहेत. तुझ्या चंचल मनाला माझ्या नामस्मरणाची गोडी लाव, कारण त्यात अधिक विचार एक सोबत येतात. ते विचार कधीकधी नकारात्मकतेत परिवर्तित होण्याआधी मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या मनातील ते सर्व काही येणारे प्रश्न माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा, कारण तुझा करता करविता तुझ्या पुढे आला आहे. तू जे काही इच्छित आहेस ते माझ्यासमोर माग, मला सांग, प्रार्थना कर, मी ती मान्य करेल आणि तुला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होतील. देवावर ज्यांची कुणाची श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि जे मनापासून हा संदेश एकाग्र मनाने ऐकत आहेत, स्वामी माऊली त्यांना आशीर्वाद देत आहेत. त्यांनी तो आशीर्वाद स्वीकार करावा. त्यांच्या प्रत्येक कार्यातले अडथळे स्वामी माऊली दूर करोत, त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्यासाठी सुख, समाधान, आरोग्य, आनंद देवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. माऊली तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही विश्वासाने ते संदेश ऐका, कारण हा संदेश तुमच्यासाठी निर्माण केलेला आहे. जे कोणी खूप काही त्रासात आहेत त्यांना स्वामी माऊली सांगू इच्छितात की बाळा, कर्माचे भोग हे कुणीही टाळू शकत नाही. तुमचे प्रारब्ध जे काही आहे त्यात बदल हे देवच करू शकतात, त्यात इतर कोणीही हस्तक्षेप करू शकत नाही. पण काही कर्म हे तुम्हाला भोगूनच त्याच्यातून पश्चाताप मिळाल्यावरच मुक्ती आहे. देव म्हणतात, जेव्हा तुम्ही ते पश्चाताप करता आणि देवाचे प्रिय होता, कारण काही काळापूर्वी तुम्ही त्या चुका केलेल्या असतात, तेव्हा देव म्हणतात की तू अधिक चुका करू नये, परत परत त्या चुका करू नये, यासाठी तू त्यासाठी देवाची क्षमा मागणे आणि पश्चाताप करणेही तितकेसे आवश्यक आहे. बाळा, पश्चाताप केल्यामुळे तुझ्या मनातले, तुझ्या हृदयातले ते सर्व काही धुतल्या जाते आणि तुझे मन, अंतःकरण अगदी गंगेसारखे पवित्र होते आणि त्यात मी विराजमान होतो आणि तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद देतो, चमत्कार पाठवतो. तेव्हा तूही त्या कार्यांपासून लांब असावे जे तुमच्यासाठी अडचणी निर्माण करतात. देव म्हणतात, मी तुला ती विवेकबुद्धी दिली आहे. बाळा, चुकीच्या मार्गाने वळल्यापेक्षा कधीही काही कार्य करत चांगल्या मार्गावर चलावे, सत्याच्या मार्गावर चलावे. आज नाही तर उद्या तुम्हाला हवी असलेली प्रगती प्राप्त नक्कीच होईल. माऊली म्हणते, थोडा धीर धरा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होईल असेही नाही, पण देवाच्या मनाप्रमाणे जर घडले तर ते अधिक तुमच्यासाठी हितावह असेल. तेव्हा धैर्य ठेवा, सबुरीने काम घ्या, सर्व काही उत्तम होणार आहे. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवता तर या संदेशाला आणि संदेशातल्या आशीर्वादांना मनापासून स्वीकार करा, कारण देव आज तुमच्या पुढे माऊली रूपात आले आहे, ते तुम्हाला योग्य काही सांगायला आणि तुमच्या जीवनात ते आनंद देण्यासाठी. तेव्हा आशीर्वाद स्वीकार करा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.